जव्हार मोखाड्याला जाताना रस्त्याला लागून काही रानभाज्या विकायला दिसल्या. त्यात रानभाज्या म्हणजे कोवळे बांबू, केळीचे फूल आणि पानांची असलेली बाफळीची पाने ही सुद्धा रानभाजी आहे. आज आपण बाफळीची रानभाजीची रेसिपी बघणार आहोत. शक्यतो पावसाळ्याच्या सुरुवातीलाच ही भाजी आपल्याला पाहायला मिळते. वातनाशक असलेली ही रानभाजी आपल्याला अशा प्रकारे पानांमध्ये दिसते. तिचे पानं अशा प्रकारे दिसतात आणि त्याचा अगदी कोवळा असा देठ असतो. अशा प्रकारे जोडीमध्ये आपल्याला ही रानभाजी पाहायला मिळते आणि हीच रानभाजी आपण आज बनवणार आहोत. ही रानभाजी अतिशय औषधी गुणधर्मांनी युक्त अशी आहे. यासाठी आपल्याला लागणारे साहित्य देखील अगदी कमी आहे. तर नक्कीच ही रानभाजी जर तुम्हाला मिळाली तर एकदा नक्की ही रेसिपी ट्राय करा. पण अशाच नवनवीन आणि हेल्दी रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता सगळ्यात आधी तर आपण जी हे बाफळीचे पानं आहेत ते पानं तोडून घेणार आहोत अशा प्रकारे. आता याचे जे व्यवस्थित असे पानं दिसत आहेत ते असे बाजूला करून घ्यायचे असतील. जर पानं खराब असतील किंवा पिवळे पडलेले असतील तर न घेता अशा प्रकारे व्यवस्थित पानं निवडून घ्यायचे आहेत आणि देठ बाजूला काढायचे आहेत. तुम्हाला जर देठ वापरायचे असतील तर तुम्ही घेऊ शकताय, पण मी इथे फक्त पानांचा वापर केलेला आहे. आता सर्व पानं निवडून झाल्यानंतर इथे मी एका भांड्यात पाणी घेतलेलं आहे आणि हे पानं धुवून घेणार आहे. आता ही भाजी पावसाळ्यात आल्यामुळे यावर चिखल किंवा थोडीफार काही कचरा असू शकतो, म्हणून अगदी 2 ते 3 वेळा ही भाजी व्यवस्थित धुवून घ्यायची आहे आणि आता धुवून मी हे बाजूला ठेवणार आहे. आता यानंतर गॅसवर कढई ठेवणार आहे आणि त्यात पाणी ठेवणार आहे गरम करायला. आता सर्वात आधी तर मी हे पानं शिजवून घेणार आहे आणि मग चिरणार आहे. तुम्ही पानं चिरून आणि मग शिजवले तरीही चालेल. आता पाणी गरम झाल्यानंतर यात मी पानं टाकणार आहे आणि हे पानं व्यवस्थित असे शिजवून घेणार आहे. जर तुमचे पानं तुम्ही चिरून घेतले आणि मग यात शिजवले तरीही चालेल. आता सर्व पानं या पाण्यात टाकून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित असं पाण्यामध्ये बुडवायचे आहे. आता हे पानं असेच निदान 7 ते 8 मिनिटं तरी आपण असेच शिजू देणार आहोत. आता इथे साधारण 10 मिनिटं झालेले आहेत. आपले पानं अगदी व्यवस्थित शिजलेले आहे. आता यानंतर हे पानं काढून घ्यायचे आहेत.
आता इथे मी एक जाळीचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यावर हे सर्व पानं काढून घेणार आहे, जेणेकरून यातलं जे एक्स्ट्राचं पाणी असेल ते पाणी व्यवस्थित निथळून जाईल. आता हे पानं पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता इथे आपले पानं पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता यानंतर इथे मी हे चिरून घेणार आहे. आता तुमचे जर ऑलरेडी पानं चिरलेलेच असतील तर ते फक्त व्यवस्थित पिळून घ्यायचे आहे आणि सर्व पानं थोडेसे मोकळे करून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. त्याचा लगदा व्हायला नकोय, त्यामुळे अशा प्रकारे व्यवस्थित मोकळे करून घ्यायचे. आता मी इथे सर्व चिरून घेणार आहे. आता यानंतर इथे गॅसवर कढई ठेवून घेणार आहे आणि त्यात तेल टाकायचं आहे. आता इथे आपण भाजीला फोडणी देणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर त्यात जिरं टाकायचं आहे. जिरं छान तडतडलं की त्यानंतर त्यात चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि इथे मी लसणाचे थोडेसे तुकडे करून घेतलेले आहेत ते टाकायचे आहे. आता हे सर्व व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता कांद्याचा थोडासा कलर बदलेपर्यंत मध्यम ते कमी गॅसवरच हे परतवून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकताय आपल्या कांद्याचा कलर बदललेला आहे आणि लसूण सुद्धा खूप छान परतवून झालेला आहे. आता यानंतर यात लाल तिखट टाकायचंय. याऐवजी तुम्ही जाड तिखट वापरलं तरीही चालेल. नंतर गरम मसाला टाकायचा आहे आणि थोडीशी हळद टाकायची आहे. आता हे सर्व तेलात व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. गॅस मी कमीच ठेवलेला आहे, मध्यम किंवा फुल करायचा नाही. आता हे व्यवस्थित परतवून झाल्यानंतर आपले जे चिरून ठेवलेले पानं होते ते पानं यात टाकायचं आहे. नंतर यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे सर्व व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. अगदी झटपट होणारी अशी ही आपली रानभाजी आहे आणि अगदी वेगळ्या चवीची अशी ही भाजी आहे. आता हे सर्व व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आपली भाजी ऑलरेडी शिजलेलीच आहे, फक्त यात थोडंसं अशा प्रकारे पाणी आटलं की आता आपली ही भाजी खाण्यासाठी तयार आहे. अगदी 3 ते 4 मिनिटं परतवल्यानंतर आपली ही भाजी तयार आहे. आता ही भाजी अजूनच छान लागावी यासाठी ही भाजी शक्यतो भाकरीसोबत खा, नक्कीच याची चव दुप्पट होईल. चला तर मग भेटूया परत अशाच एका नवीन रेसिपीत. तोपर्यंत take care and bye bye.